आपलं कधी छान होऊ शकतं? जेव्हा आपण आपल्या आरोग्यामध्ये खाद्य संस्कृतीबरोबर आयुर्वेदाची जोड लावतो तेव्हाच. त्यासाठी आपल्या अनवट स्वादच्या आपल्या स्वयंपाकघरात मी आज आमंत्रित करणार आहे मधुरा कुलकर्णीताई यांचं. या मधुराताई, नमस्कार. खूप छान वाटतंय कारण तुमच्याबद्दल खूप ऐकलेलं आहे, पण मला असं वाटतं की आपल्या प्रेक्षकांना हे कळलं पाहिजे की आज आयुर्वेद आणि खाद्यसंस्कृती म्हणजे नक्की तुम्ही काय करता?
आयुर्वेद म्हणजे आयुष्याबद्दल सर्व माहिती देणारं शास्त्र.
वा.
आयुष्य बनलंय कशाने? तर आपण जे खातो त्यानेच शरीरही बनतं आणि मनही बनतं. त्यामुळे खाद्य संस्कृती परंपरेत आपल्याला या वेगवेगळ्या असंख्य अशा गोष्टी मिळतात ज्याने आपलं आरोग्य सुदृढ राहतं आणि मन प्रसन्न.
वा. त्यामुळे आपलं सगळ्यांचं मन प्रसन्न करण्यासाठी आज दोन पदार्थ मधुरा करून दाखवणार आहेत आणि त्याचा आस्वाद मी घेणार आहे. त्यामुळे मधुराताई, कोणते दोन पदार्थ आज तुम्ही आम्हाला करून दाखवणार आहात?
मक्याची उसळ आणि सातूचे पराठे.
हां, सातूचे पराठे. अरे वा.
हो,
सातू खरं तर खूप पौष्टिक आहे आणि बऱ्याच जणांना असं वाटतं त्याच्याबद्दल माहिती आहे की नाही हे माहिती नाही, पण खूप छान निवडलेले पदार्थ आहेत.
येस,
आमंत्रित करतोय, तुम्ही स्वयंपाकघराचा ताबा घ्यावा.
हो,
वा. पहिला पदार्थ कोणता?
आपण सातूचे पराठे बनवून घेऊयात.
वा, सातूचे पराठे. मला थोडंसं मधुराताई सांगाल का की सातू म्हणजे नक्की काय हे सगळ्यांना कळणं गरजेचं आहे, कारण खूप पौष्टिक आहे खरं तर.
बरोबर. हो हो.
नक्कीच.
आपल्याकडे कसं आहे, खूप काळापासून वेगवेगळे आरोग्यदायी पदार्थ दुर्लक्षित होत चाललेत. आपण नवनवीन वेगवेगळ्या नावाचे विलायती पदार्थ करतो खरे, पण आपल्याला खूप पूर्वीपासून सातू नावाचा एक जादूचा पदार्थ आपल्याकडे. आज आपण म्हणतो जाडेपणा वाढतोय, डायबिटीज वाढतोय, मुलींसाठी PCOD वाढ. आज मी गेले 30 वर्ष वैद्यकीय व्यवसाय करते, आयुर्वेदिक गायनेकोलॉजिस्ट म्हणून. त्यावेळेला माझ्या असं लक्षात येतं की मुलींना हा जाडेपणा किंवा PCODचा खूप त्रास होतो. सातू त्यासाठी जादूचा पदार्थ आहे.
वा.
एकाच वेळेला या सातूमुळे आपलं पोट पण भरतं आणि तरीसुद्धा वजन वाढत नाही.
ओ,
उलट पक्षी वजन कमी होतं.
म्हणजे मला असं वाटतं आज हा पदार्थ ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलाय ना, कारण त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने एक्सप्लेनेशन असतं ना ते खूप महत्त्वाचं असतं.
अगदी बरोबर.
त्यामुळे आज अनेक जण पटकन हे पीठ आता मार्केटमधनं आणणार आणि मग तयार करणार, पण आजीपासनं त्या काळापासनं आपल्याकडे खरं तर उपलब्ध आहेत.
आणि ते
पण तुम्ही म्हणालात तसा की आपण त्याचा योग्य उपयोग का करावा ह्यासाठी तुम्ही उत्तम प्रयोग आहे. मधुराताई, कसं करायचं आहे आपण हे सगळं?
बघा, बाऊल घेऊयात.
हो.
हे सातूचं पीठ हे मी आता ह्याच्यात घेते. सातूचं पीठ आणि गव्हाचं हे दोन्ही बरोबरीने घेऊयात.
ओ,
आपल्याला माहिती आहे सध्या मिलेट्सबद्दल खूप आपण चर्चा करतो.
सातू याच तृणधान्यापैकी एक आहे बरं का. याच्यामध्ये जे यव वापरलंय हे यव तृणधान्याच्या प्रकारात येतं. आणि काय केलं माहितीये का, की एक समजा अर्धा किलो आपण हरभरे किंवा चणे किंवा डाळ्या असं घेतलं, छानपैकी भाजून घेतलं आणि त्याचबरोबर 100 ग्रॅम यव, यव किंवा जव तुम्हाला बाजारात मिळतं विकत, आणि त्याचबरोबर 100 ग्रॅम तुम्हाला त्याच्यामध्ये गहू घालायचेत. हे सगळं छान भाजून घेतलं की पीठ होतं तयार. हलके हलके भाजायचे, खूप जास्त नाही भाजायचे, काळपट गुलाबीसर भाजायचे. आणि ते भाजून तयार केलं की मग आपल्याला चाळून घ्यायचंय की सातूचं पीठ तयार.
वा, खरंच आहे. म्हणजे आपण घरी सुद्धा हे सातूचं पीठ तयार करू शकतो, त्यामुळे खूप सोपं आहे आणि पौष्टिक असल्यामुळे घरी ते डब्यामध्ये भरून ठेवलं तरी प्रत्येकाला ते कधीही केलं की मस्तच पदार्थ तयार होतोच.
हो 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 हो
वा, थोडं अजून पाणी पाहिजे?
हो, मीठ घालते आधी.
हो. किती हवे तेल तुम्हाला?
हां, एकच चमचा, अगदी कमी घाला. आपण आता वजन कमी करायला रेसिपी करतोय.
<laughs>
तुषार, ह्याच्यामध्ये ना आपण थोडासा कांदा घालून घेतोय.
बरोबर.
आता यावेळेला आपण हा कांदा वापरलाय, पण उन्हाळ्यात पांढरा कांदा जर ह्याच्यात घातला ना अजून चव पण येते आणि थंडावा येतो, म्हणजे उन्हाळ्याचा त्रास आपल्याला होत नाही.
आणखीन चव छान. बरोबर आहे. वा.
थोडं गाजर घालूयात, म्हणजे मग गाजर पण आपल्याला लोहतत्व देतं ना, म्हणजे थकवा येत नाही.
हो हो हो. राईट.
सकाळी घेतलं ना की दिवसभर तुम्हाला छान वाटतं मस्तपैकी. आता ह्याच्यामध्ये आपण सातूचं पीठ, गव्हाचं पीठ, कांदा, हळद आणि तिखट थोडंसं, चवीनुसार मीठ, असं सगळंच घातलंय. रंग छान येतो हळदीने आणि हळद तशी आपले सगळे मसाल्याचे पदार्थ औषधीच आहेत.
ओके.
थोडंसं तिखट पण घालून घेऊयात. लहान मुलांना घालायचं असेल तर जास्ती तिखट घालू नये, पण थोडी कोथिंबीर पण घालूयात.
हं, हं.
आलं जे आहे ते सांधेदुखी कमी करायला मदत करतं.
कोथिंबीर तुम्हाला कापून चिरायची आहे?
थोडीशी चिरून घेऊयात. आता ना थोडासा ओवा घालूयात.
बरं.
जनरली ओवा घातला ना की पचनाला चांगला होतो, आणि अगदी थोडा घालूयात.
एवढा?
हां, मी मुद्दामून तो वरून घालते, म्हणजे तो छान वरती येतो आणि क्रिस्पी पण होतो. आणि हा थोडासा आपण मसाला तयार केला आहे घरी, तो घालूयात. त्यात धणे जिऱ्याची पावडर आहे, अगदी थोडा घाला.
किती घालायचं आहे? एवढा?
हो बस,
म्हणजे एक साधारण पाव चमचा लागणार आहे आपल्याला.
हां बस बस बस, चवीपुरताच जस्ट, कारण खूप मेन सातूची चव पण जायला नकोय.
ओके. वा, खरंय.
आणि आता ते छान अजून परत मळून घ्या. बघा पोटात गेल्यावर सुद्धा सातू चिकटत नाही, कारण हाताला पण चिकटत नाहीये.
हम्म. नाही चिकटत आहे, खरंय.
आता छान हिरवी कोथिंबीर आपण ह्याच्यात घालूयात.
ओके.
ही सुद्धा ना मी अगदी मळताना नाही घालत, कारण ती वरून असं जरा जरा मध्ये मध्ये दिसते ना.
वा.
थोडंसं आलं पण घालूयात, किसलेलं आलं अगदीच थोडं.
किसलेला आला आहे.
आता अजून थोडं तेलाचा हात घेऊयात, म्हणजे ते एकत्र छान मिसळून राहील आपलं. फक्त एक 10-15 मिनटं ठेवावं लागेल, म्हणजे ते छान अजून सेट होऊन जाईल.
सो आता आपल्याला हे 10 मिनटं ठेवायचं असं तुम्ही म्हणताय, पण मला असं वाटतं की 10 मिनटं आपण वेळ घालवणार नाही आहोत.
ठेवायला लागेल. हो,
हेच 10 मिनटं ठेवून आपण दुसऱ्या पदार्थाची जी काही तयारी आहे, पूर्वतयारी, ती आपण करून घेऊया.
छान चालेल तुषार.
ओके, ठीक आहे.
हो.
सो मधुराताई, आता आपण दुसरा पदार्थ कोणता करणार आहोत?
आता हा माझ्या सासूबाईंची रेसिपी आहे, मक्याची उसळ.
ओ
सकाळी ना दवाखान्यात जाताना तेवढी मक्याची उसळ खाऊन गेलं तरी 1:30-2 वाजेपर्यंत अजिबात भूक लागत नाही.
वा,
आणि त्याची अजून एक गंमत काय माहिती आहे का, आमच्या संस्कृतमध्ये असं म्हटलंय, महाकायो तृप्तिकरः वातलो कफपित्तरुत. म्हणजे उन्हाळा जेव्हा सुरू होतो, थंडी संपून वसंत ऋतू म्हणतो आपण त्याला, त्या वसंत ऋतूमध्ये विशेषतः लहान मुलांना किंवा मोठ्यांनाही सर्दी, खोकले, घशाचे आजार सुरू होतात. ही रेसिपी त्याच्या प्रतिबंधासाठी आपल्याला उपयोगी पडते.
क्या बात है, खरंच कमाल आहे.
<laughs> येस
म्हणजे ह्या सगळ्याचा तुम्ही विचार करून जेव्हा अनवट स्वादच्या आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सगळ्या प्रेक्षकांना हेल्दी दोन्ही रेसिपीज दाखवताय, त्याबद्दल कमाल आहे.
येस येस.
सो पहिल्यांदा काय करायचंय, मके आता दोन प्रकारचे मला असं वाटतं मार्केटमध्ये अवेलेबल आहेत.
हो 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 हो
एक नॉर्मल आपला मका जो पांढरा असतो आणि एक स्वीट मका आहे, त्यामुळे तुम्ही कोणताही घेतला तरी चालू शकतो.
असतं, बरोबर. हो हो, अगदी चालतो, अगदी चालतो.
व्हेरी गुड,
तर अशा वेळेला शरीर पेशींना तरतरीतपणा द्यायला हे मके सर्वात उत्तम.
कमाल.
आणि सकाळी न्याहारीसाठी हा पदार्थ घ्यावा हां. म्हणजे कसं की महाकाय नाव आहे त्याचं संस्कृतमध्ये. लहान मुलांना जरूर द्या, म्हणजे ते खाखा करतात ना तसं होणार नाही. आलं मस्त वास येतो आणि चव छान करता प्रत्येक पदार्थाची.
खरंच म्हणजे तुम्ही जेव्हा ह्या सगळ्यामध्ये किसलेलं आलं घालता ना, तेव्हाच त्याचा सुवास इतका छान येतो. जेव्हा त्याची भरड होईल तेव्हा तर मला वाटतं आणखीन मजा येईल.
मस्त वाटतंय. येस,
त्यामुळे मंडळी, एक जे सतूचं आपण पीठ तयार करून घेतलंय तेही आपण रेस्टिंगला ठेवलेलं आहे, हेही आपल्याला भरड करून वाटून घ्यायचं आहे.
हो, करेक्ट.
त्यामुळे काय करा, कुठेही जाऊ नका, आम्ही एक छोटासा ब्रेक घेतो आणि ब्रेक नंतर पुन्हा येतो, कारण तुम्हाला हे दोन्ही पदार्थ आम्हाला करून दाखवायचे आहेत ना, आम्हाला आहेत खरंच आहे.
हो, आणि खायचे मात्र आम्हाला. <laughs>
त्यामुळे एक छोटासा ब्रेक.
Anvat Swad.
नमस्ते, मेरा नाम रवि है। बहुत सालों से मैं अपना सीएनजी ऑटो चलाता हूँ और इससे मिलने वाले माइलेज से मैं खुश हूँ। नमस्ते, मैं राजेश हूँ। मैंने कुछ महीने पहले कंप्रेस्ड नेचुरल गैस पर स्विच किया है। सीएनजी कम कीमत पर अधिक फायदा देती है और ये आसानी से उपलब्ध है। सीएनजी एक प्रदूषण रहित ईंधन है। इसकी उच्च इग्निशन तापमान के लिए धन्यवाद। आज ही सीएनजी अपनाएं।
Anvat Swad.
ब्रेकनंतर तुम्हा सर्व खवय्यांचे अनवट स्वादमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तयारी झालेली आहे, छानपैकी तुम्ही बघू शकाल की भरड झालेली आहे, खूप वाटलेलं नाहीये.
हो,
आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही इथे मातीचं भांडं घेतलंय.
करेक्ट.
मातीचं भांडं का?
बेसिकली कसं आहे, तर हे जे मातीचं भांडं आहे, ह्या माती बघा, याचा स्पर्श पण थोडा थंड आहे.
हो.
मातीच्या भांड्यात बनवलेलं अन्न हे अतिशय रुचकर आणि शरीराला पचनाला मदत करणार असतं.
सांगा, मी गॅस ऑन करून घेतलेला आहे आणि आता काय काय तुम्हाला फोडणीला लागणार आहे?
चुल्हा अभी रख दिया है.
वा,
आता आपण तेल घेऊयात.
येस,
तेलामध्ये पण बघा, दोन प्रकारची तेलं मिश्र करून आपण जेव्हा घेतो ना तेव्हा त्याचा त्रास कमी होतो.
हां, ओ
तेलाचं माध्यम पाहिजेच, पण घेताना तिळतेल सर्वात उत्तम. पण आपल्याला असते शेंगदाण्याच्या तेलाची सवय, तर मग 2:1 असं प्रमाण करून आपण हे घेऊ शकतो.
वा,
तेल थोडं गरम व्हायला लागलं, लगेच गरम होतं बरं मातीच्या भांड्यामध्ये.
बरोबर,
आपण त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकूयात. फोडणीसाठी मी इथे आत्ता जिरं वापरलंय. जिरं हे सुद्धा ना उन्हाळ्याच्या दिवसात खूप चांगलं आहे. धणे जिरे म्हणजे अगदी वरदान आहे.
वा
आता हे तेल तेवढंच गरम व्हायला पाहिजे की जेवढं ते जिऱ्याला व्यवस्थित तडतडवू दे.
वा,
आता बघा, मस्तपैकी जिरं त्याच्यामध्ये असं तडतडायला लागलंय. असं तडतडायला लागलं तो एक टिपिकल आवाज असतो की आपण हिंग घालूयात.
येस,
आता मस्तपैकी हिंग घातलंय. सध्या आमच्या आरोग्यधाममध्ये एक कॅनडाचे पेशंट, हिंग हे सर्वात जास्ती तुमच्या मसाल्याच्या पदार्थांमधलं आवडतं, कारण त्याच्यामुळे गॅसेस, ब्लोटिंग आणि वाताचे त्रास होत नाहीत.
वा, येस,
आता ना आपण त्याच्यामध्ये ही मिरची घालूयात आधी. ही मिरची आहे ना, ही सुद्धा खास ताकातली आपण सुकवलेली मिरची आहे. कोकणामध्ये विशेषतः सांडगे मिरची माहिती असेल, ती घालूयात आणि त्याचबरोबर हिरवी मिरची पण घालूयात.
सांडगे मिरची, वा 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 वा. हो, म्हणजे ती भरड जी आपण करून घेतली आहे ती आपल्याला त्याच्यामध्ये घालायची आहे.
हां, ती आपण टाकूयात.
येस, हे
ह्याच्यामध्ये आहे आपलं मक्या आणि भरड वाटून घेतलेले, नंतर मिरची आणि आलं.
हो.
आणि हे मस्तपैकी आता ह्याच्यात टाकूयात. हे जशी खमंग फोडणी ना, तसंच आपल्याला खमंग परतून घेणं पण खूप महत्त्वाचं आहे बरं का.
हो,
आता हे छान ढवळून घेऊयात. थोडी गॅस कमी करूयात, मंद आचेवर, नाहीतरी आपण आता मातीचं भांडं घेतलंय त्यामुळे बिरबल की खिचडी पकने दो.
ओके. हम्म. <laughs>
<laughs> एकदम मस्तपैकी आपण ढवळून घेऊ.
हां,
त्याच्यामध्ये थोडंसं आपण खोबरं सुकं घालूयात.
हळद घालूयात.
तुम्ही हे परतून घेतलेलं आहे का?
परतलंय जरा, म्हणजे ना त्याचं चांगला स्वाद लागतो जरा, खूप छान येतं त्याने जरा.
हो, आणि एक टेक्स्चर पण खूप छान येतो त्याला. कमाल आहे. म्हणजे मला असं वाटतं की जेव्हा तुम्हाला ते टेक्स्चर फील करायचं असेल तेव्हा तुम्ही ते सुकं खोबरं भाजून घेतल्यावरती आणखीन छान वाटतं.
आणि त्यातून ना आपण ओलं खोबरं पण वापरू शकतो बरं का.
बरं, ते
आता थोडंसं आपण मीठ आणि हळद हे टाकून घेऊयात. आता ना एक लक्षात ठेवायचं, छोटीशी गोष्ट आहे पण खूप मोठी आहे, कारण मीठ ना त्या भरलेल्या मिरचीमध्ये पण असतं, त्यामुळे इथे टाकताना तुम्हाला जरा जपून टाकावं लागतं, <laughs> नाहीतर घातलेलं मीठ काढता येत नाही.
हो, बरोबर आहे. हो, कारण सांडगे मिरचीच मुळात ती खारट असते.
मिठात खारट असते, त्यामुळे आत्ता मीठ घालताना मी थोडं कमी घातलंय.
हो, बरोबर आहे.
आणि तुम्हाला माहिती आहे का, दिवसभरात सुद्धा ना आपल्याला कमीच मीठ खायला पाहिजे.
ओ, ते
आता आपल्याला व्यवस्थित परतून घेऊ हे, त्याला जास्ती महत्त्व आहे.
हं, हं.
मंद आचेवर सतत ढवळत राहणं हा एक कष्ट या मक्याच्या उसळी येते, बाकी काहीही कष्ट नाहीत.
ओके. ओके.
जितकं तुम्ही छान त्याला ढवळाल ना, जितकं छान परतून घ्याल ना, तेवढा तो पदार्थ मस्त होणार आहे.
मस्त लागेल.
आणि त्याची चव जी आहे ना ती खूप काळपर्यंत तुमच्या जिभेवर रेंगाळते.
वा.
त्याच्यामध्ये आता थोडीशी चिमूटभर साखर घालू आपण,
ओके.
थोडीशी कोथिंबीर घालूयात गार्निशिंगसाठी. मी नेहमी काय करते की ॲक्च्युली साखर ॲज अ डॉक्टर नाही सांगतो आपण, पण अगदी किंचित साखर ना चवीला त्याला छान चव देते, म्हणून थोडी घालायला हरकत नाही.
खरंय. हरकत नाही. आता तुम्ही म्हणालात तसं की तेलाचं प्रमाण हे आपल्या आहारात खूप गरजेचं आहे.
हो,
पण आपण पूर्णच जर तेल वर्ज्य केलं, तूप वर्ज्य केलं तर ते चालू शकत नाही. वा.
सांगू का, प्रत्येक माणसाला 500 मिलीलिटर तेल एका महिन्यासाठी पुरतं.
हं. ओ,
तुमच्या घरात समजा 3 माणसं असतील तर महिन्याला फक्त 1.5 लिटर तेल वापरा.
बरोबर.
सोपं काम, मग खाऊ शकता.
अगदी सोपं आहे. खरं आहे.
एवढं छान परतून असं छान तयार झालंय आता हे.
वाह!
थोडंसं खोबरं पण असं वरून भुरभुरूयात आणि लिंबाचा रस गॅस बंद केल्यावर, म्हणजे ते पांढरं पिवळं हिरवं डोळ्याला पण सुखदायक पाहिजे ना एकदम.
ओके. अरे वाह! खरंच आहे.
आणि मातीचा तो ॲरोमा त्याला आलेला, लिंबाचे थोडे रसाचे थेंब, मका आणि लिंबू हे कॉम्बिनेशन ना नेहमीच खूप छान लागतं आणि ते चांगलं पण असतं.
वाह!
म्हणजे सगळ्या विटॅमिन्सनी परिपूर्ण, सगळे रंग, सगळे रस आणि आरोग्याने परिपूर्ण अशी आपली मक्याची उसळ.
वाह!
आता आपण ह्याच्यावर छानपैकी झाकण घालूयात आणि आपला पदार्थ तयार झालेला आहे.
कमाल, कमाल.
आपण आता हा बाजूला ठेवून देऊयात.
ठेवून देऊया.
Anvat Swad.
Hi, I am Ravi, driving my CNG auto for many years. Happy with the mileage I get with this. Hi, I'm Rajesh. I switched to compressed natural gas a few months back. CNG gives high performance at affordable cost and it is easily available. Plus, CNG is a non-polluting fuel thanks to its higher ignition temperature. Switch to CNG today.
Anvat Swad.
मला असं वाटतं की आपण आता दुसरा पदार्थ जो आपण इथे मुरवत ठेवलं होतं हे पीठ एकदा चेक करता.
येस, सातूचं पीठ.
हो.
हो हो, छान, मस्त झालंय. आता बघा ह्याच्यात सुद्धा ना कांद्याला नैसर्गिक पाणी सुटतं.
बरोबर.
आता ह्याच्यात सुद्धा ना एक मस्त अजून एक हे आहे, आपण आता लाटून घेणार आहोत हा पराठा. पण ना तुम्ही ऐकलेत का हो नावं? ज्वारीचा धपाटा, हां, नंतर गाकर.
हो हो,
तर हे ह्याची ना गाकर पण छान होतं बरं का.
वा
म्हणजे अगदी लहान मुलाला जेव्हा दात यायला सुरुवात होते ना त्यावेळेला विनिंगला सुद्धा आपल्याला सातूचं पीठ चांगलं उपयोगी पडतं.
वा, कमाल.
म्हणजे हातात धरून ते छान असं चोखू शकतं. सातूचे लाडू बनवू शकता तुम्ही.
वा. म्हणजे धपाट्यावरनं मला किस्सा आठवतो की जेव्हा जेव्हा घरी धपाटे व्हायचे तेव्हा आई म्हणायची धपाटे तयार आहेत, आणि मग आम्ही पळून जायचो कारण आम्हाला वाटायचं आम्हाला धपाटा मिळतोय की काय, अशी ती गंमत असते.
<laughs> पण नशीबवान आहात, धपाटा खाल्लाय <laughs> दोन्ही अर्थाने.
पण खाल्लाय. हो हो, प्रश्नच नाहीये.
<laughs> आता आपल्याला सातूच्या पिठाचे हे मस्तपैकी पराठे तयार करायचे आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसात विशेषतः हे खूप चांगले असतात. पण तरीसुद्धा ह्याच्यामध्ये कॉन्ट्रा इंडिकेशन पण आहे बरं का. ज्यांना गॉलब्लॅडरमध्ये स्टोन आहेत ना त्यांनी सातू खाऊ नये.
ओ
थोडंसं असं मस्तपैकी हे करून ह्याच्यात आत जरा आपण थोडंसं तेल आणि मीठ भुरभुरूयात, म्हणजे त्याला छान असं आतमधून तो स्वाद येतो ना, तो छान लागतो. आणि दुसरं, सातूचं पीठ रात्री खाऊ नये बरं का.
ओ,
ते एक लक्षात ठेवायला पाहिजे.
हा, म्हणजे हे आपल्याला नाश्त्याला, डब्याला किंवा सकाळच्या आहारामध्ये चालू शकतात चांगले.
हो, सकाळी सर्वात छान.
ओके.
आपलं हे जे पाकशास्त्र आहे ना त्याला खूप मोठा सायन्सचा आधार आहे. आता जेव्हा सातूमध्ये आपण म्हणतो की चांगलं आहे सगळं, तृणधान्य सगळी चांगली आहेत, पण त्याच्यातनं लायसिन नावाचं एक अमायनो ॲसिड कमी पडतं.
म्हणून मग त्याच्याबरोबर मिश्र करताना आपल्याला कडधान्य घ्यावं लागतं आणि त्या दोघांमध्ये सुद्धा मेथिओनिन नावाचा घटक कमी पडतो.
ओ.
म्हणून आपल्याला ताक, तूप असे सगळे पदार्थ घ्यावे लागतात, ज्यामुळे हा आहार परिपूर्ण आहार होतो.
परफेक्ट.
म्हणून हां हां येस
कशामध्ये काय असावं किंवा कशाबरोबर काय खावं ह्याचे कॉम्बिनेशन्स कळले तर ते परफेक्ट कॉम्बिनेशन्स मला असं वाटतं प्रत्येक आहारामध्ये होतात आणि हे सगळे फॉलो करणं अत्यंत गरजेचं आहे.
होतं.
त्यामुळे ते आपण फॉलो केलेच पाहिजेत. खरंय.
अगदी बरोबर. आता ह्याला आपण ना एक छान ट्विस्ट देऊयात की हे असं जरा वळवून घेऊयात, म्हणजे त्याला आतून छान अशा कळ्या पडतात.
हां. हो. <clears throat> म्हणजे
माझा मुलगा फार खवय्ये आहे, त्यामुळे <laughs> असे वेगवेगळे प्रकार करावे लागतात आणि
वा, लागतात खरंच आहे. पण हे खरं आहे तुम्ही म्हणालात तसं की जेव्हा तुम्ही हा शेप देताय आणि जेव्हा त्याला तो पराठा तयार होईल तेव्हा ज्या पापुत्र्या सुटतील ना, फर्स्ट क्लास, म्हणजे बघितल्यावरतीच छान वाटतं ते.
एक एक खावंसं वाटतं ते.
ग्रेट.
आणि गरम गरम तुपाबरोबर खाल्लं हे आपण की खूप छान होतं. कोलेस्ट्रॉल कमी होतं याने आणि सूज कुठेही येत नाही अंगावर.
ओ,
म्हणजे किती याचे फायदे आपण सांगावे तितके कमी आहेत खरं सांगायचे तर.
खरंच आहे.
आता तयार झालंय छोटंसं, अजून छान वाटतं. आपण छोटासा जसं गाकर टाईपच केलाय तो पराठा आणि थोडा जाडसर ठेवलाय बघा.
केलेला आहे. वा. हम्म.
जाड ठेवला ना म्हणजे तो अजून खुसखुशीत लागतो.
वा,
आता छान तूप घालूयात वरनं शिजताना, मस्त वास यायला लागला बघा.
खरंच आहे, खूप छान.
आपण नेहमी म्हणतो ना की डोळ्यांनी आधी पोट भरलं पाहिजे, दिसायला सुद्धा ते एकदम छान दिसलं पाहिजे. प्रेमाप्रेमाने जरा धपाटा म्हटलं तरी <laughs> त्याला जरा प्रेमाने करू.
<laughs> आता हे साजूक तूप.
साजूक तूप आपण घातलं, जरा सढळ हाताने घातलं मी इथे,
हम्म. हम्म.
कारण ते छान फुलतं ना, मस्त वाटतं.
बरोबर आहे.
आणि बघा, गाईच्या तुपामुळे कोलेस्ट्रॉल वाढत नाही, पण आपण ते तूप स्वतः घरी तयार केलेलं असलं पाहिजे. तुपामुळे सुद्धा ना बुद्धी वाढते, स्मरणशक्ती चांगली राहते. आणि सर्वात महत्त्वाचं माहिती आहे तुम्हाला, सातूचं पीठ थोडंसं कोरडं असतं.
हम्म.
सगळीच मिलेट्स किंवा तृणधान्य ही कोरडी असतात. त्यामुळे मिलेट्ससाठी हा एक कानमंत्र लक्षात ठेवा, भिजवलेली पाहिजेत आणि त्याच्याबरोबर स्निग्ध पदार्थ घेतले पाहिजेत.
घेतले पाहिजेत. वा.
आणि आता ह्याच्यात ना बीटा ग्लुकॉन म्हणून एक फायबर असतो, त्यामुळे आपल्याला पोट छान साफ व्हायला सुद्धा मदत होते.
हम्म. वा.
हो, म्हणजे म्हणूनच हे म्हटलं ना, परिपूर्ण आपल्याला आरोग्याने.
आता बघा, सातूचं पीठ बनवतानाच आपण छान भाजून घेतलंय, त्यामुळे ते पचायला सोपं होतं.
खरंय.
अशा डब्या छान आता सगळेजण तयार करून ठेवतील ना सातूच्या पिठाच्या, खात्री आहे मला.
<laughs>
सातूचा पराठा तो आपण छान असा सर्व केलेला आहे.
कमाल. हा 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 हा.
<laughs>
सातूचा पराठा तयार आहे. अजून पराठे आम्ही तयार पटकन करून घेतोच आणि मला असं वाटतं की ते दोन्ही पदार्थ मग मला टेस्ट करायचे आहेत, बरोबर ना?
येस, अगदी बरोबर.
करून घ्या. टेम्पटिंग काय असतं ते आज आहे की इतके छान पदार्थ तुम्ही दोन्ही आम्हाला करून दाखवलेत ताई, आणि असं वाटतं कधी एकदा ते आता चाखतोय, त्याच्यामुळे छान सगळे पराठे सातूचे तयार आहेत.
<laughs> येस, तयार झालेले आहेत.
पूर्ण स्वयंपाकघरात ना छान सुवास सुटलाय, त्यामुळे मजा येणार आहे खरं तर खायला.
येस,
भाजी पण घेऊया.
मक्याची उसळ.
हा, मक्याची उसळ आणि
<laughs> आणि दोन्ही पदार्थांमध्ये एक गोष्ट आपली कॉमन झाली की मका पण तृप्तिकारक आहे आणि सातू सुद्धा तृप्तिकारक आहे.
वा कमाल,
म्हणजे आजचा आपला टेक अवे मेसेज आहे, तृप्ती द्या, तृप्ती घ्या आणि आनंदाने आयुष्य जगा.
वा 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 वा, कमाल. सर्व करूया आपण मस्तपैकी
कोरडा ब्रेकफास्ट आहे हा.
कोरडा ब्रेकफास्ट. पण तुम्हाला माहिती आहे सांडगे मिरचीची तो जो फ्लेवर आहे ना तो कमाल आहे.
हा, तो छान. अजून भरून घ्या.
हो हो, प्रश्नच नाही आहे, कारण एवढंसं कोणाला पुरणार, मला तरी नाही पुरणार हो अजिबात, म्हणजे काय.
<laughs>
आणि मातीच्या भांड्यातलं खरंच तुम्ही म्हणालात तसं ताई की ज्या पद्धतीने तुम्ही हा पदार्थ मातीच्या भांड्यात बनवलात ना, तो त्याचा एक अरोमा खूपच छान येतोय, ही वेगळा येतोय.
हा, हो, वेगळा येतोय,
वा.
त्यामुळे ते आपल्याला चांगलंच असतं. मस्तपैकी मक्याची उसळ तयार झालेली आहे. म्हणजे एक रेसिपी आमच्या सासूबाईंची आणि एक रेसिपी आमच्या मासाहेबांची.
<laughs> आईला पण खुश करायचं आणि त्याच वेळेला सासूलाही खुश ठेवायचं, कुठून जमतं ना तुम्हाला सगळ्यांना.
असं करना पडता है, करना पडता है.
<laughs> वा ताई, खरंच छान दोन्ही पदार्थ आणि अप्रतिम.
येस,
आमचे सगळेच प्रेक्षक खूपच खुश आहेत. त्याचं कारण काय माहिती आहे का, तुम्ही फक्त दोन पदार्थ नाही दाखवलेत, अनेक टिप्स दिल्या आणि आम्हाला भंडार दिलाय की तो पदार्थ करताना किंवा ती पाककृती करताना कशा पद्धतीची आपण काळजी घेतली पाहिजे.
करेक्ट,
ती सगळी काळजी मी घेणार आहे, तुम्ही घ्याल ह्याची मला खात्री आहे. त्यामुळे असेच नवीन नवीन पदार्थ बघण्यासाठी आणि अशाच नवीन नवीन टिप्स ऐकण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, खूप सोपं आहे. Anvat Swad हा आपला कार्यक्रम रेग्युलरली बघायचा आहे. एखादा एपिसोड राहिलाच तर यूट्यूब लिंक दिलेली असते, त्यावरती क्लिक करायचं आणि पाहायचं आणि एन्जॉय करायचं.
करेक्ट.
आणि तुम्हाला पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
येस मंडळी, पुन्हा भेटूया पुढच्या भागात. मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.